डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची वाढवायची असेल तुम्हाला शान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला दिलेल्या संविधानाची जर तुम्हाला वाढवायची असेल शान, तर निवडून द्या यामिनी जाधव यांचं धनुष्यबाण. Narendra मोदींचा देशामध्ये वाढवायचा असेल मान, माननीय प्रधानमंत्री Narendra Modi ंचा देशामध्ये जर वाढवायचा असेल तुम्हाला मान, तर मग तुम्हाला निवडून द्यावं लागेल यामिनीताईंचं धनुष्यबाण. मी वरळीमध्ये आलो आहे यामिनी जाधवना निवडून आणण्यासाठी. मी वरळीच्या बेडी चाळीमध्ये आलेलो आहे यामिनी जाधव यांना निवडून आणण्यासाठी, कारण यामिनी जाधव आहे माझ्या भीमाची कन्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला घेऊन गेली अनेक वर्ष यशवंत जाधव, त्यांचे पती आणि त्या गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेमध्ये आहेत. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे ही बाळासाहेबांची इच्छा होती. त्याप्रमाणे माझ्यासमोर आदरणीय Balasaheb Thackeray यांनी प्रस्ताव ठेवला होता की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली तर महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होईल, महाराष्ट्रामध्ये समाज परिवर्तन होईल, महाराष्ट्रामध्ये राजकीय परिवर्तन होईल, आर्थिक परिवर्तन होईल. आणि त्याप्रमाणे मी बाळासाहेबांच्या भूमिकेला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि शिवशक्ती भीमशक्ती जी आहे ती शिवशक्ती भीमशक्ती ही आहे. या महाराष्ट्रामध्ये करतो आहे थयथयाट उबाठा, या महाराष्ट्रामध्ये थयथयाट करतो आहे उबाठा, या निवडणुकीमध्ये काढून टाका तुम्ही त्यांचा काटा. बाळासाहेब यांच्या विचाराशी गद्दारी करू तुम्ही सांगतायत हे गद्दार आहेत ते गद्दार आहेत, पण मी आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना प्रश्न विचारतो की आपण 2019च्या निवडणुकीमध्ये आपण सगळे एकत्र लढलो. माननीय Devendra Fadnavis यांनी 5 वर्ष महाराष्ट्राची सत्ता अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवली.
BJP ला 105 BJP आणि RPIला जागा मिळाल्या, उद्धवजींना 54 जागा मिळाल्या आणि उद्धवजींनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्रजींना पाठिंबा द्यायला हवा होता, पण उद्धवजींनी BJPच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. मग एकनाथ शिंदेने विचार केला की तो जो खंजीर आहे तो खंजीर त्यांनी काढून घेतला आणि तो खंजीर Uddhav Thackeray यांच्या पाठीमध्ये त्यांनी खंजीर खुपसला. गद्दारी आपण अगोदर केली, एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली नाही. एकनाथ शिंदे यांनी जी भूमिका तुम्ही घेतली 2019च्या निवडणुकीमध्ये, तशाच पद्धतीची भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतली. आपण भाजपसोबत राहायला हवं होतं. माननीय Balasaheb Thackeray, आदरणीय Balasaheb Thackeray असते तर उद्धवजींना सांगितलं असतं की हे मी तुझं चालू देणार नाही, Congress राष्ट्रवादी बरोबर तुला जाता येणार नाही. अनेक वेळेला भाजप शिवसेनेमध्ये वाद झाले, परंतु बाळासाहेबांनी ते मिटवले. बाळासाहेबांनी ते मिटवले कारण त्यांच्यासोबत होते आठवले. तर बाळासाहेब असते तर असं झालं नसतं, वादविवाद होता. मुख्यमंत्री पदाचं तुम्ही सांगताय की तुम्हाला 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद देण्याचं सांगितलं होतं, कोणी सांगितलं होतं? माननीय अमित शहाजी म्हणतायत की असं आश्वासन दिलं नव्हतं. सत्तेमध्ये 50-50% भागीदारी द्यायची अशा पद्धतीची भूमिका होती. मी अनेक 2019च्या Narendra Modi ंच्या सभांमध्ये मी महाराष्ट्रामध्ये उपस्थित होतो आणि शिवसेनेच्या नेत्यांच्या समोर, BJPच्या नेत्यांच्या समोर, RPIच्या समोर माननीय Narendra Modi जी म्हणायचे की दिल्लीमध्ये नरेंद्र आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र. त्यावेळेला तुमच्याकडून कधी असं बोलणं तर झालं नाही. जर अमित शहा यांनी जर आपल्याला तशा पद्धतीनं सांगितलं होतं तर उद्धवजी तुम्ही त्याच वेळेला जाहीर करायला पाहिजे होतं की आम्हाला 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद देण्याचं जाहीर केलेलं आहे किंवा मला मान्य केलेलं आहे म्हणून. तर अशा पद्धतीनं तुम्ही केलं ते बरोबर नाही. तुम्ही चूक केलीत आणि तुम्ही सांगताय यांना, ते म्हणतायत की सारखं जे म्हणतात सारखं खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे डोके, सारखं खोके खोक्याशिवाय त्यांना दुसरं आठवत नाही आहे. म्हणून उद्धवजींना माझं सांगणं आहे, ठीक आहे, माननीय Narendra Modi साहेबांनी सांगितलं असेल की यायचं असेल तर या, धनुष्यबाणावर तुमचं प्रेम असेल तर एकनाथ शिंदे जवळ धनुष्यबाण आहे, तुम्ही या.
पवार साहेबांना हे सांगितलंय की तुम्हाला घड्याळ पाहिजे असेल तर तुम्ही इकडे या, नको असेल तर तिकडेच राहा. या महाराष्ट्राच्या राजकारणाला तुम्ही कुठं चुकीच्या दिशेनं कुठं घेऊन चाललात? किती तुम्ही उलटसुलट अशा पद्धतीची भूमिका व्यक्त करत आहात. त्यामुळे आज या ठिकाणी वेळ बरीच झालेली आहे. माझा पक्ष रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, बाबासाहेबांचा पक्ष, संविधानाला कुणीच हात लावू शकत नाही. वरळीच्या जनतेला माझं सांगणं आहे, दक्षिण मुंबईमधल्या जनतेला माझं सांगणं आहे, बौद्ध समाजाला, दलित समाजाला सांगणं आहे, या देशाचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. या देशाचं संविधान बदलणाऱ्यांना आम्ही या देशात राहू देणार नाही. संविधान मान्य असेल तर या देशात राहा. संविधान कसं काय बदललं जाऊ शकतंय, परंतु त्यांनी सातत्यानं प्रचार चालवलेला आहे Congress पक्ष आणि इंडिया आघाडीने हे संविधान बदलणार, लोकशाही धोक्यात आलेली आहे, हे आरक्षण काढणार. पुन्हा पुन्हा Narendra Modi साहेबांकडून आणि एनडीए कडून, BJP कडून सांगितलं जातंय की आम्ही संविधानाला अजिबात हात लावणार नाही. ज्या Narendra Modi यांनी बाबासाहेबांचे अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत, मुंबईमध्ये आपल्याला माहित आहे की जवळजवळ 3600 कोटी रुपयाची जमीन, 12.5 एकर, त्या ठिकाणी जवळजवळ माननीय Devendra Fadnavis यांच्या काळामध्ये सुरुवात झालेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये ते काम लवकरात लवकर पूर्ण हो, लवकरात लवकर कामाला सुरुवात म्हणजे काम गतीनं सुरू आहे. आणि तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ Narendra Modi यांनी घेतली की त्या मोठ्या स्मारकाचं जगामध्ये भव्य दिव्य अशा पद्धतीचं स्मारक, बाबासाहेबांचा 350 फुटाचा पुतळा अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा उंच असणारा तो बाबासाहेबांचा पुतळा आणि बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण करणारे Narendra Modi संविधान बदलू कसे शकतात? Congress च्या काळामध्ये मात्र असं झालं नाही. मिलिंद देवरा आता आलेले आहेत आमच्यासोबत, मी Congress सोबत होतो, मिलिंद देवरा तिकडे होते, मुरली देवराजे अनेक वर्ष मुंबईचे अध्यक्ष होते आणि मिलिंद देवरा यांना नाईलाजानं Congress पक्ष सोडावा लागला. त्याने आता धनुष्यबाण हातात घेतलेला आहे. विनाकारण त्यांच्या नादी लागू नका, एखादा बाण सुटला तर मग काय कमी जास्त होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मिलिंद देवरा यांना तुम्ही काय गद्दार म्हणू नका. त्यांनी निर्णय योग्य घेतलेला आहे. मोदी विकासाच्या दिशेनं पुढे चाललेले आहेत.
आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांना माझं नम्र निवेदन आहे की समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो कुठेतरी थांबवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि यशवंत जाधव हे आमचे अत्यंत ॲक्टिव्ह असणारे कार्यकर्ते आहेत, BJP शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, यामिनीताई बौद्ध समाजाचे आहेत आणि त्यांना एकनाथ शिंदे यांनी तिकीट दिलेलं आहे, महायुतीनं तिकीट दिलेलं आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी प्रचंड संख्येनं आपण सगळे उपस्थित आहात. त्यामुळे आपण त्यांना निवडून आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी दीपक केसरकर आलेले आहेत, राहुल नार्वेकर इथं आहेत, मंगलप्रभात लोढाजी आहेत, बाळा नांदगावकर आलेले आहेत. म्हणजे आमच्या बरोबर आलेला आहे नांदगावकर बाला, आमच्या बरोबर आलेला आहे बाळगाव नांदगावकर बाला. लावून टाका तुम्ही त्या सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांच्या तोंडाला ताला. तर हे सगळे आपल्याबरोबर आलेले आहेत. आता राज ठाकरे साहेब सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत, मी तर अगोदर आलेलोच आहे, मिलिंद देवरा आलेले आहेत, अशोक चव्हाण आलेले आहेत, अजून कोण कोण येणार आहेत काय माहीत नाही, अजून निवडणुकीच्या नंतर काय लोक येतील. पण मी आज मोदी साहेबांना भेटलो, त्यांच्या NDAचे सगळे लोक त्या ठिकाणी वाराणसीमध्ये आले होते आणि त्यांना हात मिळवून मी त्यांना सांगितलं की माझ्या पक्षाच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा आहेत. आणि मी त्यांना सांगितलं की ज्या 400 पारचा जो नारा आहे, तर मी त्यांना हे तर सांगितलं की आम्ही हम जरूर करेंगे 400 पार, हम जरूर करेंगे 400 पार और हम देते हैं Narendra Modi जिंदा, और हम 400 पार, क्योंकि हमें दिख रही है राहुल गांधी की, Congress की और पार, Narendra Modi जिंदा और हम 400 पार, क्योंकि हमें दिख रही है राहुल गांधी की, Congress की और इंडिया आघाड़ी की हार. गांव गांव की जाग रही है नार, गांव गांव की जाग रही नार, फिर क्यों नहीं Narendra Modi जी करेंगे 400 पार. रे मी त्यांना सांगितलं हात मिळवत, ते म्हणाले हा ये मीडिया को थोडा बोलो, थोडा मीडिया को बोलो. तर ठीक आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की छोट्या छोट्या पक्षाला सोबत घेऊन जाणारी NDA आहे. कोण म्हणतोय छोट्या छोट्या पक्षांना संपवलं जात आहे? संपणारे संपतात. माझा पक्ष देशभरामध्ये वाढलेला आहे, मी NDA सोबत आहे. मला माझ्या पक्षात आहे की MP लोकसभेत नसताना मला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळालेली आहे. 8 वर्ष मी राज्यमंत्री आहे. मला कदाचित Devendra Fadnavis ची इच्छा असेल तर मला कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं आहे.
म्हणजे रिपब्लिकन पक्षाचा एकच माणूस आहे, साऱ्या देशामध्ये फिरतो आहे, त्यामुळं जरूर त्याचा विचार होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे संजय पवार आमचे RPI जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, गौतम सोनवणे या ठिकाणी आलेले आहेत, बाकीचे सगळे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना या ठिकाणी एवढं सांगतो की यामिनी जाधव प्रचंड मताने निवडून येतील आणि माझा पक्ष त्यांच्या पाठीमाग ताकदीने उभा राहील, एवढाच विश्वास मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आठवले साहेब. आपल्या सगळ्यांचे लाडके, शांत, संयमी, सुस्वभावी नेतृत्व, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या विजयी प्रचार सभेला संबोधित करावं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. दक्षिण मुंबई लोकसभेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले भारत सरकारचे मंत्री आणि RPIचे.